नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता आठवी मराठी यामधील प्रकरण अकरा स्वामी विवेकानंदांची भारत यात्रा याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, चौकटी पूर्ण करा. खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेल्या उत्तराची वैशिष्ट्य तर्कशुद्ध आणि तर्कसंगत. दुसरा प्रश्न आहे, वैशिष्ट्य लिहा. श्रीपादशिला पाण्याच्या भरपूर वर होती आणि किनाऱ्यापासून समुद्रात एक दीड फरलांग लांब होती. दुसरं आहे यामधील शार्क मासे. याचं उत्तर आहे, माणसाला ते काकडीसारखे चावून खातात आणि शार्क माशाचा जबडा इतका जबरदस्त असतो की त्यातले दात हत्तीच्या सुळ्यांसारखे असतात. प्रश्न तिसरा आहे, हे केव्हा घडेल ते लिहा. परिच्छेद वाचल्यानंतर तो लक्षात राहील. मन, बुद्धी व डोळे यांची शक्ती विकसित केल्यावर. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे, विरोध व प्रतिकूलता जास्त असल्यास माणसाची अंतस्थ चेतना फुलेल. प्रश्न चौथा आहे, परिणाम लिहा. यामधील पहिला उपप्रश्न पाहूया. स्वामीजींनी ग्रंथपालाला आव्हान दिले. उत्तर आहे, स्वामीजी किती खरे आहेत हे तपासायचे ग्रंथपालांनी ठरवले. दुसरं पाहूया प्रश्न आणि त्याचं उत्तर लिहूया. स्वामींनी समुद्रात उडी मारली व पोहत पोहत ते शिलाखंडावर पोहोचले. त्यामुळे त्या नावाड्यांच्या लक्षात आले की हे सामान्य नाहीत. प्रश्न पाच आहे, तुमचे मत लिहा. यामधील पहिला उपप्रश्न आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला इथे सविस्तर लिहून दिलेलं आहे. उत्तर व्यवस्थित वाचून लिहून घ्या. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे, कोणती प्रश्न उत्तरे हवी आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. दुसरा प्रश्न आणि त्याचं उत्तरही येथे तुम्हाला सविस्तर लिहून दिलेलं आहे. प्रश्न आणि उत्तर दोन्हीही व्यवस्थित वाचून लिहून घ्या. आता पाहूया यापुढील प्रश्न, त्याआधी एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न सहा आहे, स्वामीजींचे खालील गुण दर्शवणारी वाक्य पाठातून शोधा. यामध्ये निर्भयता याबाबत आलेली वाक्य तुम्हाला इथे दिलेली आहे. यामध्ये दुसरा गुण आहे मनाची एकाग्रता आणि त्याचीही वाक्य येथे व्यवस्थित लिहून दिलेली आहेत. ते रोज एक खंड वाचायचे. मी माझे मन कुठेही एकाग्र करू शकतो. मी जे वाचतो त्यावर मन केंद्रित केल्यामुळे माझ्या ते लक्षात राहते. अशा प्रकारे वाक्य होती. आणि दृढ निश्चय याचं स्वामी विवेकानंदांनी हिमालयापासून भ्रमण केले आणि ते रोज एक खंड वाचायचे, यावरून दृढ निश्चय हा गुण आपल्याला दिसतो. देशप्रेम याविषयी ज्या देशाची सेवा करायची आहे तो देश, तो समाज एकदा डोळ्याखालून घालावा ही वाक्य पाठात आलेली आहे. वाचनप्रेम याबाबत इंग्रजी ग्रंथाचे खंडच्या खंड वाचत असे, ते रोज एक खंड वाचायचे आणि त्यांनी तीन दिवसात एक एक खंड वाचून परत केले.
हे वाक्य आहेत. प्रश्न सात आहे, तुमचा अनुभव लिहा. यामध्ये आपल्याला काम करत असताना एखादे संकट आले की माणूस जागरूक राहून काम करतो याविषयी तुमचा अनुभव लिहायचा आहे. तुम्हाला असा अनुभव कधी आला, तो कसा आला याचं उत्तर लिहायचं आहे. मी तुम्हाला उदाहरणासाठी येथे उत्तर दिलेलं आहे, तुम्ही तुमच्या मनानेही याचं उत्तर लिहू शकता. पुढचा प्रश्न आहे, आपल्याला फरक स्पष्ट करायचा आहे. नावाड्यांचे विचार. उडी मारण्यापूर्वी होडीतून माणसांची वाहतूक करणे हा पोटापाण्याचा व्यवसाय आहे, मग आपण त्यांना फुकटात का न्यावे? आणि उडी मारल्यानंतर स्वामींनी उडी मारल्यावर नावाडी मात्र घाबरले. माणसाला वाटेत संकट आले तर, असा विचार त्यांच्या मनात आला. पुढचं पाहूया. इथे आपल्याला निर्भयपासून निर्भयता भाववाचक नाम तयार होते, त्याप्रमाणे ता, त्व आणि आळूपणा हे प्रत्यय लावून अशा प्रकारे हा तक्ता पूर्ण करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, वाक्यातील अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पूर्ण करायचे आहे. या प्रत्येक वाक्याचं उत्तर तुम्हाला इथे लिहून दिलेलं आहे, ते वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आपले स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला कोणता स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता आपल्याला इथे बे हे अक्षर जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहे. बेसुमार, बेजबाबदार, बेपर्वा, बेईमान आणि बेफिकीर. अशा प्रकारे आपण हा तक्ता पूर्ण केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, आपल्याला संधी विग्रह करून संधी करून हा तक्ता पूर्ण करायचा आहे. त्याचं उत्तर तुम्हाला इथे लिहून दिलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढेही आपल्याला तक्ता दिलेला आहे, संधी विग्रह दिलेले आहे आणि त्यावरून आपल्याला संधी लिहायची आहे, त्याचंही उत्तर तुम्हाला इथे दिलेलं आहे. अशा प्रकारे आपण इयत्ता आठवीचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.